राजचा उल्लेख आलाय म्हणून बाळासाहेब मला तुम्हाला विचारायचं आहे. मला माहिती आहे
तो यायला तो यायलाच पाहिजे. कसं विसरू शकेल? घरात वंशातला एक सर आहे ना, या मा ह्याच मातृश्रीमध्ये तो वाढला. मा ह्याच मातोश्रीमध्ये त्याला जेव खाऊ घालत होती. लहान, किती लहान तो असणार. अहो, अंगा खांद्यावरती खेळलेलं पोर आहे. गच्चीमध्ये जाऊन मातोश्रीच्या त्याला मी विमानं दाखवतो रात्रीची, ते लाईट्स पडायचे असे असे त्याला दाखवायचे, पक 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 करतोय. आम्ही ही हे नातं बाजूचं ठेवा, तो वागतोय कसा ह्याचा मला धक्का बसला. का हे कशा करता एवढं त्यांनी हे केलं? कोणी त्याला दुखावलं नाही, त्याला इथून जा म्हणून म्हटलेलं नाही आहे. उलट मातोश्रीचे दरवाजे तुला उघडे आहेत म्हणून सांगितलं, उद्धवनी सांगितलं. ह्या बेडरूममध्ये उद्धव, राज, मी हे सांगतो मुद्दाम, आणि मी बसलो असताना म्हटलं तुला राज, तुला काय पाहिजे? तर मला ना पुणे आणि नाशिक पाहिजे. तो उद्धव दिले म्हणून तू बघ पुणे आणि नाशिक बघा. मागून एक त्याच्या डोक्यात आलं म्हणे मला मुंबई पाहिजे. म्हणे नाही, मुंबई तुला देता येणार नाही, कारण मुंबईला शिवसेनेचा जन्म झालेला आहे, तर हे असं जन्म ठिकाण तुला काही देता येणार नाही. आठवडाभर काही नाही, परत विचारलं गेलं तर म्हणे मला मराठवाडा आणखी विदर्भ पण पाहिजे. तेव्हा मला कळलं की ह्याची चाल काही निराळी दिसते. त्या तऱ्हेनं त्याची जी पावलं पडायला लागल्यानंतर अर्थात आम्ही त्याला जाही म्हटलं नाही, तो बाजूला राहिला, आम्ही बाजूला राहिलो, जाहीर केलं. पर महाबळेश्वरला उद्धवला शिवसेना त्यावेळेला काय कार्याध्यक्ष केलं, कार्याध्यक्ष यांनी ठराव म्हटला, मी म्हणतो.
कार्याध्यक्ष.
आणि तिकडे ते गल्लीत त्याच्या सभा झाली, मीच हा म्हणे पायावरती धोंडा पाडून घेतला. आता तो नुसतं दोन पत्र लिहिली आहेत, ती माझ्या दप्तरी आहेत, त्यामध्ये त्याची खतखत व्यक्त होत होती. त्याचा गुदमारा तिथे त्यांनी लिहिला होता. फक्त उद्धव म्हणजे माझ्यावेळी हाच कोणीतरी होणार. मी उद्धवलाही मी केला नाही, मलाही माहीत नाही.